मिरजेत सोमवारी बकरी ईद हा सण साजरा झाला, पण महापालिकेच्या प्रशासनामुळे मुस्लिम समाजाची गैरसोय झाली. बकरी ईदची मिरज शहर पोलीस ठाण्यात सर्व अधिकारी महापालिका प्रशासनासोबत संयुक्त बैठक झाली होती. त्यामध्ये प्रशासनाने सर्व सोयीसुविधा देण्याचे सांगितले होते, पण प्रत्यक्षात काल कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध केल्या नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मस्जिदसमोर कोणत्याही प्रकारची स्वच्छता देखील केली नव्हती. बकरी ईद असल्याने कुर्बानी देऊन जे वेस्ट टाकण्यासाठी महापालिका प्रशासन पिशव्या देणार होते ते दिल्या नसल्याचा आरोप यावेळी मुस्लिम बांधवांनी केला आहे. त्यामुळे अनेक मुस्लिम बांधवांची गैरसोय झाली आहे. त्यामुळे सर्व वेस्टेज हे रस्त्यावर पडले. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा वावर देखील मोठ्या प्रमाणात वाढला असून त्याची दुर्गंधी पसरली आहे. तसेच बकरी ईद कुर्बानी ही मिरजेत तीन दिवस चालते, पण अद्यापही कोणतीही सुविधा महापालिका प्रशासनाने केल्या नसल्याने आज मुस्लिम बांधवांनी उपायुक्त संजीव ओहोळ यांना धारेवर धरले. जर त्वरित सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या नाही तर उद्या महापालिकेच्या दारात बकऱ्यांची कुर्बानी देणार असल्याचा इशारा असगर शरीक मसलत यांनी दिला आहे.
मग का तुम्ही काम का करत नाही मला सांगा. ज्या मशिदीमध्ये हजार बाराशे लोक नमाजला असतात त्या ठिकाणी सत्तर टक्के जरी धरले तर सातशे लोकांची कुर्बानी असते. तुम्ही पिशव्या दहा दहा दिलाय तर आम्हाला एक पाहिजे, तुम्ही पिशव्या आणलाय किती, त्याचा दर किती, तुम्ही बिल काढलाय किती, पिशव्या घेतला कुठं आणि किती किती दिला, हे सगळं माहिती पाहिजे. एक विषय. दुसरा विषय, गेले तीन वर्ष झाले आपण मोहरमच्या सणाच्या वेळेला प्रत्येक वेळेला आपण येऊन इथं आंदोलन करतो, दंगा करतो, हे करायला लावतोय कोण? तुमची जबाबदारी आहे नाही? तुम्हाला माहिती आहे नाही सण आहे, सुट्टी आहे ते तुम्हाला माहिती असते, कशा सुट्टी आहे ते माहिती नाही, बकरी ईदची सुट्टी आहे माहिती आहे नाही, मग सण आहे म्हटल्यावर तुम्ही कामकाज करायला पाहिजे की नाही? कुठं कुठं स्वच्छता केलं, काय काय केलं, सगळी माहिती द्या. कुठं कुठं कंटेनर ठेवला तुम्ही, काय झालं, तिथं कर्मचारी कोण नेमलं होतं? तुम्हाला शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये सगळं ठरलं होतं, कंटेनर कुठे ठेवणार त्याचे पॉईंट काढवा. परत त्या ठिकाणी नेमलेला कर्मचारी, कर्मचारी कशासाठी, ज्या ठिकाणी कंटेनर आपण ठेवतोय त्या ठिकाणी सगळ्या लोकांनी आमचे जे जे बकऱ्याचं जे बोकडाचं वेस्ट जे सामान आहे ते तिथं टाकायचं. मग समजा तिथं कर्मचारी नसेल आणि कुत्रा बित्रा घेऊन कुठे तर मंदिरात बिंदिरात जाऊन बसला, मग काय लागतं वडण त्याला, मग त्याला जबाबदार कोण? तुम्ही काय केला, काय केला नाहीये, कुठल्या मशिदीत स्वच्छता केला, सगळं आपल्याला डिटेल्स पाहिजे. आज या ठिकाणी मिरज शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. बकरी ईदच्या अनुषंगाने ईदच्या चार दिवस अगोदर मिरज शहर पोलीस ठाणे येथे महानगरपालिका आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांची संयुक्त या ठिकाणी बकरी ईदच्या निमित्ताने बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जे जे ठरलं होतं त्या पद्धतीने महापालिकेने कुठलंही या ठिकाणी मिरजेत काम केलेलं नाही आहे. जो बकरी ईदच्या दिवशी बोकड कापला जातो त्याचा वेस्ट कुठं टाकायचं म्हणून महानगरपालिकेकडनं दरवर्षी प्लास्टिकच्या पिशव्या देण्यात येत होतं. यावर्षी महापालिकेने पिशव्या न दिल्यामुळे अनेक मुस्लिम समाजाची गैरसोय झाली असून रस्त्यावरच काही ठिकाणी कचरा हे ते पडला आणि जर करता तोच वेस्ट समजा कुत्रे बित्रे घेऊन कुठेतरी बसले असते, त्यामुळं एक मिरजेमध्ये वेगळी वळण लागली असती. त्याला जबाबदार कोण, तर महापालिका हे जबाबदार असणार आहे. काही कामं स्वच्छतेचे असेल, आरोग्य विभागाचे असतील, ते महानगरपालिकेची कामं असताना सुद्धा सर्वच कामं पोलीस खात्याने करायची का, हा एक मोठा विषय आहे. आणि बकरी ईदच्या निमित्ताने शनिवार, रविवार, सोमवार असे तीन दिवस महानगरपालिकेला सुट्टी असल्यामुळे कुठलाही अधिकारी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये उपस्थित नव्हता आणि आमच्या मुस्लिम समाजाची त्यामुळे गैरसोय झाली. बकरी ईद निमित्त आम्ही तीन दिवस या ठिकाणी बोकड कापून कुर्बानी साजरी करतो. आजचा दुसरा दिवस आहे. जर करता महानगरपालिकेने स्वच्छता व आरोग्याकडे मिरजेच्या लक्ष नाही दिलं तर उद्या सकाळी साडे दहा वाजता महानगरपालिकेच्या दारामध्ये कुर्बानी केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्याला काय प्रसंग उद्भवलं तर त्याची सर्व ती जबाबदारी महानगरपालिकेची असेल असे मी जाहीर करतो.